मी असं केलं, मी ते हे आणतो, ते कोणाला तरी पैसे मला सांगा, प्रधानमंत्री मुद्रा लोन मिळालं कोणाला सांगा, हात वर करा. मग गोष्टी करत होतो. आणि म्हणून मी या ठिकाणी सांगतो, माननीय उद्धवजी ठाकरे बरोबर ठाकरे साहेबांच्या सोबतच आपण राहून त्या ठिकाणी त्यांचं नेतृत्व बोलू आणि जबरदस्तपणे आपण जी पहिली ताकद होती आपली संभाजीनगरची, हे हा गड माननीय बाळासाहेबांचा आहे, शिवसेना प्रमुखांचा गड आहे. अनेक जण येतात मला काय कसं काय चाललंय, पण बा तुम्ही हा गड कोणाचा आहे आणि हा गड शिवसेना प्रमुखांचा आहे, आता माननीय उद्धवजींचा आहे. आणि म्हणून मी या ठिकाणी सांगेल की तुम्हाला सर्वांना सांगतो, ताकद आता उभी करू. मामा आपण सगळे येतो, अनिल तिथं बसला, या भागात तुम्ही काय केलं होतं लहानपणी, आता तसं आपल्याला करावं लागेल. तर यांनी आगाऊपणा केला. मी पोलिसांना आणि अधिकाऱ्यांना सांगेन, तुम्ही जर पालकमंत्र्याचं ऐकायला लागले तर त्यांचे इतके लफडे असतात त्या ठिकाणी तुम्ही काहीच करत नाही, मग आम्हाला कोर्टात तरी जावं लागेल. आणि म्हणून या ठिकाणी मी जास्त वेळ न बोलता माननीय उद्धवजींनी आपल्या इथे खूप मदत केली. माननीय आदित्यजी ठाकरे साहेबांनी या जिल्ह्यामध्ये शंभर कोटी रुपये दिले. आता हे त्याचा वापर हे स्वतः करू लागले. मी या ठिकाणी सांगेल की फक्त पैसा साहेबांचा, साहेबांनी दिलेला, आदित्य साहेबांनी दिलेला आणि ते मजा मारायला लागले. ते म्हणताना आम्ही आणला. आणि म्हणून पदाधिकाऱ्यांना घाबरायचं नाही. आपण शिवसेना प्रमुखांचे सैनिक आहे, जबरदस्तपणे त्या ठिकाणी आपल्याला उत्तर द्यायचं आहे, त्यासाठी तयार राहा एवढीच विनंती करतो. आपल्या सर्वांना शुभेच्छा. जय हिंद, जय Maharashtra. करतो बहात्तरव्या मजल्यावर जाऊन बसला तो. अरे कोणामुळे तुम्ही त्या ठिकाणी मोठे झालात, पण तुम्ही हे सगळं करता. मला या ठिकाणी सांगायचं पोलिसांना सुद्धा, तुम्ही त्या भुमऱ्याचं ऐकून या ठिकाणी आम्हाला बाहेर सभा नाही होऊ दिली, आज या ठिकाणी तुम्ही सभा करता. कोण पालकमंत्री? मी पण पालकमंत्री होतो या जिल्ह्याचा, सगळ्यांना मदत केलेली आहे. पण तुम्ही अशा पद्धतीने त्या ठिकाणी जर ऐकत असेल तर पहा, माननीय उद्धवजी आहे इथे, काही दिवसानंतर उद्धवजी मुख्यमंत्री बनणार, आम्ही सगळे सत्ताधारी होऊ, त्यावेळी तुमचं काय करू आम्ही. आणि म्हणून मी या ठिकाणी सांगतो, इतक्या आज माननीय उद्धवजींनी आपल्या शहरासाठी काय नाही केले. आणि म्हणून मी या ठिकाणी जास्त वेळ भाषण न करता फक्त लक्षात ठेवा मित्रांनो, या लोकांचा कसा समाचार घ्यायचा. तो इम्तियाज जलील, त्याने काय केलं असेल, त्यांनी ते एका बँकेचा, आदर्श बँकेचा घोटाळा काढला आणि मोठे मोठे आंदोलन केलं. ते कोणासाठी काढलं मामा? आपण सगळे कागद रुपये कागद घेऊन त्या ठिकाणी विभागीय आयुक्ताला, सीपीना दिले. त्याच्यानंतर इन्क्वायरी सुरू झाली. त्याच्यानंतर मुख्यमंत्र्यांकडे काही लोक आले, मुख्यमंत्र्यांनी आम्ही जे बोललो तेच ते बोलले. जे काही होते ते अमाऊंट जे होता तो अमाऊंट सुद्धा त्या ठिकाणी कोणी घ्यायलाच तयार नाही, तर काय करणार. पण या ठिकाणी तो येऊन हे करतो, त्याचा इम्तियाज जलील तर त्याने जो भ्रष्टाचारी माणूस आहे, संपूर्ण संभाजीनगर जिल्ह्यामध्ये कुठे गेला तर नाहीच.
दारूचे धंदे, दारूवाल्याकडे पैसे, गुटखावाल्याकडे पैसे, हे सगळे प्रकार त्याचे. आणि म्हणून आता आता ह्या बँकेवाल्यांना फसवायचं, कारण या बँकेमध्ये सगळ्यात जास्त पैसा कोणाचा असेल तर इम्तियाज जलीलच्या माणसांचा आहे, ते त्याचे मित्र आहे. म्हणून चाललं हिंदूंच्या, मी हिंदूंना सांगतो तुम्ही रडू नका, आम्ही तुमच्यासाठी आहोत. पण तुम्ही त्या ठिकाणी हे म्हणता की इम्तियाज जलील केलं, तुम्ही का नाही केलं? आम्ही जे केलं ते इम्तियाज जलीलने पण नाही केलं, आम्ही सगळी इन्क्वायरी काढली. आणि म्हणून या ठिकाणी सांगतो, एक दुसरा एक चौथा बंधू आणि भगिनी माता, आज या ठिकाणी आपल्या सर्वांना माहिती आहे, संपूर्ण Maharashtra त एक मोठं चैतन्य निर्माण केलं माननीय उद्धवजींनी आणि सगळीकडे भाषणं सुरू झालेले, लोकांची जनसंवाद सुरू झाला की काय काय नाही. आज Maharashtra ची परिस्थिती खूप मोठी डाऊन आहे आणि ती डाऊन त्या ठिकाणी प्रत्यक्ष रूपामध्ये त्या ठिकाणी जे काही चाललंय Maharashtra मध्ये, खून खराबा बाकी काय काय साहेब बोलतील पुढे, सगळे पक्ष फोडण्याचं काम त्यांचं चालू आहे. हे अशा पक्ष फोडणाऱ्या लोकांना त्या ठिकाणी आपण सरळ केलं पाहिजे. म्हणूनच मी या ठिकाणी सांगतो, पक्ष फोडण्यामध्ये त्या ठिकाणी आज शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरेंनी आपल्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांना मोठं केलं, मोठ्या पदावर नेमलं, अनेकांना नेमलं, अनेकांना त्या ठिकाणी मोठ्या संधी दिल्या. पण ज्यांना संधी दिली त्यांनी गद्दारी केली. त्यात गद्दार एक नंबरचा गद्दार असेल तर त्या ठिकाणी शिंदे, दुसरा जर असेल तर त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीकडनं आलेले, आणि सगळ्या दोघांनी मिळून सगळे आपला पक्ष फोडला. तरी माननीय उद्धवजी डगमगले नाही. आम्ही सर्व एकनिष्ठ साहेब तुमच्या पाठीशी आहे, संपूर्णपणे त्या ठिकाणी जोरदारपणे त्या ठिकाणी आम्ही सपोर्ट करतोय. आणि बदलाई घेण्याचं राजकारण त्या ठिकाणी आमचं नाही त्यांचं आहे, पण त्यांना सरळ करावं लागेल. आणि म्हणून या ठिकाणी मला सांगायचं, हे जितके गद्दार झाले, त्यामुळे तुम्हाला एक सांगतो मी, एकशे सहा दिवस त्या ठिकाणी आमच्या शिवसेनेच्या ज्येष्ठ नेते त्यांना तुम्ही आतमध्ये ठेवला, पण सतराशे सतराशे पानाचं निवेदन त्या ईडीला आणि बाकी सगळ्या त्या ठिकाणी ईडी असेल, बाकी सगळ्या गोष्टी असेल, इन्कम सगळ्या त्यांना निवेदन दिल्यानंतर सुद्धा या लोकांनी त्या काही केलं नाही. आणि म्हणून मला सांगायचं की मी सतराशे पान दाखवतो, हा रिपोर्ट त्या ठिकाणी ईडीला सपोर्ट केलेला आहे. आज फक्त काही नसताना ईडी तुम्ही त्या ठिकाणी संजय राऊत साहेबांच्यावर टाकता, पण इतकं त्या ठिकाणी देऊन सुद्धा या भारतीय जनता पार्टीच्या सरकारने काही केलं नाही. भारतीय जनता पार्टीचा एक माणूस या ठिकाणी बसलेला आहे गृहमंत्र्याचा, आणि तो नोंद करताय किती आले, काय आले, कोण आहे, काय भाषण करता म्हणून. त्याला चॅलेंज आहे या सगळ्या ते या ईडी तुम्ही त्या सत्तारावर लावणार की नाही? सत्तारावर तुम्हाला लावावं लागेल. आणि म्हणून या ठिकाणी मला सांगायचं की साहेबांचं भाषण करायचं म्हणून मी लवकर आटपतो, पण तो एक या ठिकाणी सांगतो, तो एक माणूस त्या ठिकाणी इथे दारूची दुकान उघडायला लागला होता.
बाराशे तेराशे दारूची दुकानं उघडल्या, बारा तेरा दारूची दुकानं उघडल्या. चार दिवसापूर्वी गंगापूर तालुक्यामध्ये सर्व धर्मीयांवर प्रेम करणारे, त्याचप्रमाणे शेतकऱ्यांच्या कैवारी, या शहराचा, संभाजीनगर शहराचा मोठा विकास करण्याचा त्यांनी ध्येय बांधला होता. ते शिवसेना पक्षाकडून माननीय उद्धवजी ठाकरे साहेबांना मानाचा मुजरा करून, आदित्य ठाकरे साहेबांना मानाचा मुजरा करून, ज्यांच्यामुळे त्या ठिकाणी आपण सकाळी नऊ वाजता टी व्ही पाहतो आणि जे ह्या सगळ्या बदमाशांना उत्तर देतात, मी करतो भाषण करतो ना मला त्याने कशा प्रकारे दारू दारू पाचता लोकांना, मतदारांना. एका ठिकाणी म्हणतात खैरेने काय केलं, म्हटलं काय केलं, मी हिंदुत्वाचा प्रचार केला, मंदिरं बांधले, बाकी सर्व धर्मीयांना मदत केली, मी त्या ठिकाणी एक सप्ते केले, मी ते काम केलं, मी दारूची दुकान नाही उघडले भुमऱ्या, दारूची दुकान नाही उघडली, तू दारूची दुकान उघड, लोकांना पास काही कर, तुझं त्या ठिकाणी भलं होणार नाही. आणि म्हणून या सगळ्या दृष्टिकोनातून मला सांगायचं, एक त्या ठिकाणी वैजापूरचा तो त्याने एका महिलेवर त्याच्या दैनिक सामनाचे कार्यकारी प्रमुख, त्याचप्रमाणे संपूर्णपणे त्या ठिकाणी समस्या मांडणारे, भाषणं करणारे असे खासदार संजय राऊत साहेब, शिवसेनेचे नेते, आमचे एकनिष्ठ आमदार, पाच आमदार गद्दार झाले फुटले, त्यांचा मी सगळं गठ्ठा आणलेला आता पाच मिनिटात सगळं संपवणार मी. पण आज या ठिकाणी.